महाविकास आघाडीची आढावा बैठक मनमाड येथे पार पडली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बहुजन जुडेगा देश जुडेगा या अभियान अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महाराष्ट्र राज्य ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांचा झंझावाती दौरा सुरू आहे. मनमाड येथे महाविकास आघाडीची बैठकीचे आयोजन करण्यात आले. सप्तशृंगी मंदिर, गुरुद्वारा मनमाड येथे आढावा बैठक पार पडली. बैठकीस ओबीसी सेल प्रदेश अध्यक्ष राजा राजापूरकर, जिल्हा अध्यक्ष सुरेश आव्हाड यांच्या उपस्थित बैठक सुरू करण्यात आली. राजापूरकर यांचा झंझावाती दौरा सुरू असून आत्तापर्यंत 94 तालुक्यांमध्ये प्रबोधनाच्या माध्यमातून जनजागृतीची मोहीम हाती घेतली आहे. देशभर असलेली द्वेषमूलक परिस्थिती, धार्मिक द्वेष, सत्ताधारी पक्षाच्या वतीने सुरू असलेला जातीवाद या बाबींवर त्यांनी हल्लाबोल केला. शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडत आहे. तालुक्यातील भीषण दुष्काळी परिस्थितीवर सरकारने भरीव अशी आर्थिक मदत केली पाहिजे, अशी मागणी करण्यात येत आहे. मेळाव्याप्रसंगी उपस्थितांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून राजापूरकर तालुक्यातील नागरिकांसाठी गौरवोद्गार काढले. या प्रसंगी आढावा बैठकीत नांदगाव तालुका अध्यक्ष महेंद्र बोरसे यांच्या संकल्पनेतून पक्षाला मिळालेल्या तुतारी या नवीन निवडणूक निशाणीचे अनावरण करण्यात आले. आढावा बैठक प्रसंगी जिल्हा अध्यक्ष सुरेश आव्हाड, अनिल वाघ, अनिल जाधव, प्रकाश जाधव, हाजी शेख, गणेश धोत्रे, ॲडव्होकेट संदीप दंडगव्हाण, गोरख धात्रक, नितीन आव्हाड, कैलास भाटजिरे, लक्ष्मण सोनवणे, अनिता सोनवणे, निलेश चव्हाण, सखाराम भुसनर, साहेबराव गायकवाड, ज्ञानेश्वर निकम, अजित बोराडे, अशोक निकम आदी मान्यवर उपस्थित राहिले.
पण तो यासाठी की ना हिंदू खतरे में, ना मुसलमान खतरे में दोस्तों, ना मराठा, ना ओबीसी. अगर खतरे में कोई है तो वो बहुजन खतरे में है, बहुजन खतरे में है. कारण ज्यावेळी या भारतीय जनता पक्षाने या देशामध्ये नोटबंदी केली, लक्षात आहे मित्रांनो तुम्हाला, नोटबंदी केली होती. काय सांगितलं होतं नोटबंदीच्या वेळेला? भ्रष्टाचार को रोकना है, भ्रष्टाचार को रोकना है. 3-3 दिवस माझी म्हातारी मावशी बँकेच्या बाहेर 100 रुपयाची नोट बदली करण्यासाठी लाईनीमध्ये, रांगेमध्ये उभी होती. 3-3 दिवस. शेवटी तिने अखेरचा श्वास सोडला. असे कितीतरी लोक आहेत ज्यांनी बँकेच्या लाईनीमध्ये, रांगेमध्ये नोट बदली करण्यासाठी उभे राहिले आणि श्वास सोडला, जीव सोडला, प्राण त्यागला. पण हजारो कोट्यांची, हजारो कोटीची रुपये बदली करून, सहजपणे बँकामध्ये बदली करून अनेक गडगंज अशा व्यापाऱ्यांना आणि व्यावसायिकांना या देशात बाहेर देशात पाठवलं गेलं. तेव्हा कोण मेलं? बहुजन मेला, बहुजन. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 22,000 शाळांना, सरकारी शाळांना खाजगीकरणामध्ये ढकलून दिलेलं आहे. खाजगीकरणामध्ये, जबाबदारीने बोलतोय मी, या सरकारी शाळामध्ये, जिल्हा परिषदच्या शाळामध्ये अंबानी आणि अदानीची मुलं शिकतात का? शिकतात का?
आज या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये अंबानी आणि अदानीची मुलं शिकतात का हो? नाही ना. गरिबांची मुलं शिकतात, बहुजनांची मुलं शिकतात, ज्यांचं पोट या हातावरती आहे ना त्यांची मुलं शिकतात. पण आज त्याच शाळांचं खाजगीकरण केल्यावरती आता गरिबांची मुलं या शाळेत शिकू शकणार नाहीत. पण हे आम्हाला माहित नाही. याचा अर्थ काय झाला? बहुजनांकडनं शिक्षणाचा अधिकार काढून घेतला. बघा हा, नोट बदली केल्यानंतर त्या बहुजनांना सोडलं रस्त्यावरती, शिक्षणाचा अधिकार सहजपणे काढून घेतला. आणि महाराष्ट्रामध्ये उद्योग ज्या कंपन्या, कारखान्यामध्ये, फॅक्टऱ्यामध्ये तुम्हाला आम्हा बहुजनांची पोरं, तुम्हाला आम्हा बहुजनांची मुलं नोकरीसाठी जात होती, ते उद्योग सहजपणे गुजरातला पाठवून दिले. हे आहे एका मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांची कामगिरी. ही दमदार कामगिरी. बसवरती, एसटी स्टँडवरती, ट्रेनवरती, गावावाडा वस्तीवरती, भिंतीवरती तुम्ही जाहिरात लावता, दमदार कामगिरी. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राची होळी केलेली आहे. ही तुमची दमदार कामगिरी आहे. आज मगाशी महेंद्रभाई बोलले, दुष्काळग्रस्तासाठी आज ते हलाल करून उपोषण करतायत, आंदोलन करतायत. लाज वाटते मला की सुहास कांदेजी तुम्ही आमदार आहात, सत्तेमध्ये आहात, खोक्याच्या लालसेमध्ये तुम्ही उद्धव साहेबांना सोडून शिंदे गटामध्ये गेला. तुम्ही सत्तेमध्ये असताना देखील तुम्हाला हा तालुका संपूर्णपणे 100% दुष्काळग्रस्त करता येत नाही. लाज वाटते मला. आणि तुम्ही गप्प आहात. ज्या आमदाराला तुम्ही तुमच्या विश्वासाने, विचाराने, विश्वासार्हतेने आणि प्रामाणिकपणे निवडून दिलं, तो आमदार तुमच्या मताशी खेळ करतो आणि तुम्ही तोंड बघता. आहे हिंमत तुमच्यामध्ये? याच्या पुढच्या टप्प्यामध्ये लक्षात ठेवा, येणारी लढाई ही आर आणि पारची असणार आहे. कारण की फक्त आणि फक्त या पुरोगामी महाराष्ट्राला ज्याला विठ्ठलाचा वारसा लाभलेला आहे, या पुरोगामी महाराष्ट्राला ज्याला संत तुकारामाचा वारसा लाभलेला आहे, या पुरोगामी महाराष्ट्राला ज्याला शिव फुले शाहू आंबेडकरांचा वारसा लाभलेला आहे, त्याला या महाराष्ट्राला मातीमध्ये घालण्याचं काम काही लोकांकडनं होणार आहे. येणारा काळ हा निवडणुकांचा आहे. पैशाचा पाऊस पडेल, खोके घेतले, अनेक खोके घेतलेले आहेत, पैशाचा महापूर येईल. पण जर आज बहुजनांनो तुम्ही जर वेळेवर छत्री उघडली नाही तर तुम्ही आणि तुमच्या येणाऱ्या अनेक पिढ्या उद्ध्वस्त होतील. हे लक्षात ठेवून चला, उद्ध्वस्त होतील, शब्द आहेत माझे. पण जर आज तुम्ही डोक्यावर बहुजनांची छत्री उघडली तर तुमच्या काही एक पिढ्या आबाद राहतील, तुमचं भविष्य घडेल आणि ते भविष्य निर्धारित होऊ शकतं. पण ते फक्त तुम्हाला घडवावं लागेल, तुम्हाला करावं लागेल. यासाठी तुम्हाला अलर्ट राहावं लागेल, हुशार राहावं लागेल. कारण येणारा माणूस हा खाली मान घालून येईल, येणारा माणूस धमकी देऊन येईल, येणारा माणूस तुम्हाला प्रलोभन देऊन येईल. कुठल्याही प्रलोभनाला बळी पडायचं नाहीये. फक्त आणि फक्त त्या 84 वर्षाच्या माणसाला ज्याने या महाराष्ट्राला सगळं काय दिलं, युवक, युवती, विद्यार्थी, महिला, पुरुष, प्रत्येक घटकाला दिलं, साहित्य, कला, शिक्षण, उद्योग प्रत्येक क्षेत्रामध्ये दिलं, जीवाचं रान केलं, त्या माणसाच्या सोबत मात्र मी लढणार आहे हा निर्धार करायचा आणि एकत्र येऊन येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण फुले शाहू आंबेडकरांच्या सोबत बहुजन जुडेगा देश बढेगा हा विचार करत या तुतारीच्या माणसाला मत द्यायचा आहे, विश्वास करायचा आहे आणि ही तुतारी घेऊन यांच्या नाकामध्ये दम करायचा आहे आपल्याला. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.